श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला खूप महत्त्व आहे. प्रथम पूजनीय देव गणपतीला ही तिथी समर्पित आहे. या दिवशी व्रत आणि विधिवत पूजनाला खूप महत्त्व आहे. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील संकष्टी चतुर्थी व्रत अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पाळले जाणार आहे. अपत्यप्राप्तीसाठी आणि मुलांच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत केले जाते. या दिवशी विधिवत पूजनासह व्रत करण्याची प्रथा आहे. यासोबतच घरामध्ये बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय देखील केले जातात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला उद्याच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आणि त्यातल्या त्यात गुरुवार आल्यामुळे गाईला खाऊ घातल्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घराची, पतीची आणि मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ही वस्तू कोणती आहे, ती वस्तू कोणत्या वेळेत तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मशास्त्रानुसार गाईला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानले गेलेले आहे. गोमातेचे व तिच्या पूजनाचे वर्णन व महत्त्व पदोपदी केलेले आपल्याला आढळून येते. मुळातच गाईला कामधेनूची उपमा दिलेली आहे. देवदानवाच्या समुद्रमंथनातून प्रकट झालेल्या चौदा रत्नांमध्ये कामधेनूचा उल्लेख झालेला आहे. स्वर्गलोकी वास्तव्य असलेल्या कामधेनूला अर्थातच गोमातेला जनकल्याणासाठी कपिल मुनींनी भूलोकात म्हणजेच पृथ्वीवर आणले होते. कामधेनू अर्थात गोमाता ही सर्व मनुष्य व प्राण्यांसाठी एक वरदानच आहे. गायीची सेवा केल्याने अनंत पुण्य प्राप्त होते. गायीच्या चरणाची केवळ धूळ मस्तकी धारण केल्याने तीर्थस्थानाचे पुण्य मिळते. तसं तर आपल्या नित्यसेवेमध्ये गायीची सेवा आपल्याकडून रोजच घडायला हवी, पण आता प्रत्येकाच्या घरात ही गाय नसते. शहरीकरणामुळे गाय सहसा बघायला मिळत नाही, तिचे पूजन तर दूरच राहिले. त्यामुळे काही विशिष्ट तिथींवरती आपण हे उपाय करू शकतो. आता ज्यांच्या आसपास गाय नसेल त्यांनी त्यांच्या देव्हाऱ्यात गायीची स्थापना अवश्य करावी, कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचा निवास असतो. त्यामुळे तुम्ही मूर्तीची पंचोपचार पूजा करून तिला नैवेद्य वगैरे अर्पण करून तिची सेवा उपासना केली तरी देखील तुम्हाला अनंत कोटीचं पुण्य मिळतं. पण ज्यांच्या आसपास गाय आहे त्यांनी उद्याच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गायीला एक वस्तू खाऊ घालायची आहे, कारण ही संकष्टी चतुर्थी गुरुवारी आलेली आहे. गुरुवारचा दिवस श्रीहरी श्री विष्णूंना समर्पित मानला जातो आणि त्यांना प्रिय असलेल्या गायीला आपल्याला ही वस्तू खाऊ घातल्याने आपल्या घरातले असलेले जन्मोजन्मीचे दारिद्र्य नष्ट होते. एवढा हा प्रभावी उपाय आहे. आपल्या घरात दरिद्रता ही अनेक रूपांमध्ये असते, जसं की घरामध्ये विनाकारण वारंवार होणारी भांडणं असतील, कोणीतरी आपल्या घरामध्ये सतत आजारी पडत असेल, त्याचबरोबर पैशाची सतत चणचण घरामध्ये जाणवत असेल, तर ही सगळी लक्षणं ही दरिद्रतेची आहेत. तर गाईला ही एक वस्तू आपण खाऊ घातल्यामुळे हळूहळू आपल्या घरातल्या सर्व समस्या दूर होतील. एवढा हा प्रभावी उपाय आहे आणि उद्याच्याच दिवशी आपल्याला हा उपाय करता येणार आहे. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की हा उपाय करावा. तर बघा, उद्याच्या दिवशी संकष्टी चतुर्थी असल्याने सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये बाप्पांची मूर्ती ही असतेच. मूर्ती नसेल, फोटो असेल तर फोटोला तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. जर मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना अथर्वशीर्षाचं पठण करून तुम्ही अभिषेक करू शकता किंवा तुम्ही पाण्याने, पंचामृताने आणि परत पाण्याने असा अकरा वेळा अभिषेक केला तरीही चालेल. पण अथर्वशीर्षाचं पठण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये व्हायलाच हवं. या प्रभावी स्तोत्राचं पठण आपल्या घरामध्ये केल्यामुळे बाप्पांचे शुभाशीर्वाद लाभतात, सर्व संकट, विघ्न, दरिद्रता घरामधून निघून जाते. पिण्याच्या पाण्याचाच वापर करायचा, अथर्वशीर्षाचं पठण करायचं आणि बाप्पांच्या मूर्तीवरती पाण्याने अभिषेक करायचा आणि हे पाणी तीर्थासमान तुमच्या घरातील मुलांना प्यायला द्यायचं. यामुळे तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होते. एवढा हा प्रभावी उपाय आहे. त्यानंतर बाप्पांची तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे. त्यासाठी एक छोटा चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्यावरती तांदळाने स्वस्तिक काढायचं, त्यावरती हळदी कुंकू वाहायचं आहे, त्यावरती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. त्यानंतर बाप्पांची पंचोपचार पूजा करायची आहे आणि या पंचोपचार पूजेमध्ये सगळ्यात आधी बाप्पांना गंध, अक्षदा, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल जे बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि याशिवाय संकष्टी चतुर्थीचं व्रत पूर्ण होणार नाही, ते बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एकवीस दुर्वांची जोडी बाप्पांना आवर्जून अर्पण करायची आहे. त्याचबरोबर मोदक किंवा बुंदीच्या लाडवाचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करायचा, धूप दीप दाखवायचं, बाप्पांची तुम्हाला आरती करायची आहे. अशा प्रकारे संपूर्ण घरातली पूजा झाल्यानंतर मग तुम्हाला जवळच जिथे कुठे गोशाला आहे किंवा गाईचे दूध विक्रेते असतात त्यांच्याकडे जायचं आहे आणि तिथे जाऊन गाईची पंचोपचारे पूजा करायची आहे. तिथे जाऊन पंचोपचार पूजा करण्यासाठी तुम्हाला घरून काही साहित्य न्यावं लागेल. त्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, धूप, दीप आणि नैवेद्य घ्यायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्हाला भिजवलेली चणा डाळ घ्यायची आहे, थोडासा गूळ घ्यायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहे. हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात आधी गाईचे आपल्याला पाय धुवायचे आहेत. गाईच्या चारही पायांवर कलशामध्ये आपण नेलेलं पाणी ओतायचं आहे. त्यानंतर गाईच्या कपाळी आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहेत. धूप दीप दाखवायचा आहे. जी भिजवलेली चणा डाळ आणि गूळ आपण सोबत नेलेला आहे, सगळ्यात आधी आपल्याला गाईला ते खाऊ घालायचं आहे.
आता त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यामध्ये एकवीस दुर्वांची जुडी आपण गाईला खाऊ घालायची आहे. पण ही खाऊ घालण्याआधी ती आपल्याला तुपात बुडवायची आहे आणि त्यानंतर गाईलाही खाऊ घालायची आहे. तर पहा, फाल्गुन महिन्यात आलेली ही संकष्टी चतुर्थी गुरुवारी आल्याने या चतुर्थीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांची जन्मतिथी आहे आणि गुरुवारचा दिवस श्रीहरी श्री विष्णूंना समर्पित असतो. त्यामुळे आपल्या कष्टासोबत, मेहनतीसोबत बाप्पांचे आणि श्रीहरी विष्णूंचे शुभाशीर्वाद मिळवायचे असतील, आपल्याला नशिबाची साथ मिळवायची असेल तर हा साधा सोपा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. तर चला, याबरोबरच झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.